निश्चितपणे स्मिताताई आमच्या जुन्या सहकारी आहेत, पक्षाच्या खासदार तर आहेतच, पण वर्षानुवर्ष आम्ही सर्वांनी सोबत काम केलं आहे, त्यामुळे त्यांच्या घरचा कार्यक्रम आहे, आमच्याच घरचा कार्यक्रम आहे, म्हणून आम्ही सगळे या ठिकाणी आलेलो आहोत. मी पहिल्या दिवशीच सांगितलं, बीड जिल्ह्यामध्ये कोणाचीच दादागिरी चालू देणार नाही.
यांचं सातत्यानं नाव पुढे येतच आहे या प्रकरणामध्ये, कसं बघताय प्रकरणाकडे?
या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की त्या ठिकाणी बीडमध्ये कायद्याचंच राज्य असेल, कोणालाही माफी केली जाणार नाही. त्याप्रमाणे त्या ठिकाणी बीडचा विषय मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात भाष्य केलेलं आहे.
सर, कैलास कैलास धस यांना देखील आज अटक करण्यात आलेली आहे.
उपमुख्यमंत्री
हवेत गोळीबार केल्याप्रकरणी बीडचे जे कैलास धस होते त्यांना अटक केली.
हे कायद्याचं राज्य आहे, मुख्यमंत्री अत्यंत कठोर आहेत, कायद्या किंवा गुन्हेगारीच्या संदर्भात कोणालाही माफ करणार नाही, हे प्रत्यंतर तुम्हाला दिवसागणिक येईल.
उपमुख उपमुख्यमंत्री यांनी आज अ, दिल्लीची वारी केलेली आहे, अ, अमित शहा आणि जे पी नड्डा यांची भेट घेतलेली आहे, कसं बघताय म्हणजे?
अखेरचा प्रश्न.
ते आमचे महायुतीचे नेते आहेत, एन डी एचे नेते आहेत आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे आमच्या पक्षाचं नेतृत्व पंतप्रधान यांच्याकडे ते जात असतात, चर्चा करत असतात, शुभेच्छा देत असतात आणि तशाच पद्धतीनं आज उपमुख्यमंत्री झाल्यानंतर ते त्या ठिकाणी गेलेले आहेत.
ते सुप्रिया सुळे म्हटलेले आहेत की चार वेळा मी ई व्ही एमवर निवडून आलेली आहे, कुठलेही ठोस पुरावे नाही आहे, त्यामुळे मी दोष आरोप करू शकत नाही.
पवार साहेब पण त्या ठिकाणी सांगितलं होतं की यू एमवर कुठल्याही प्रकारचा आक्षेप नाही, परंतु आता का ते बोलले माहीत नाही. आता या ठिकाणी पुन्हा सुप्रिया सुळेताई त्या ठिकाणी पुरावा नसल्यामुळे त्या ठिकाणी वक्तव्य आलंय, पण चांगलं आहे, निदान खरं तरी उशिरा का होईना बोलल्या. साहेब थांबले.
रेतीचं तस्करी खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. डंपर पण याच्याकडून.
कालच एका चिमुकल्याचा मृत्यू झालेला आहे.
लवकरच यावर मी जी कारवाई अपेक्षित आहे ती करणार आहे.
सर, कैलास फड यांना अटक करण्यात आली, हवेत गोळीबार केल्याप्रकरणी.